हॅलो मैत्रिणींनो, तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना नमस्ते. तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, इथे आज म्हणजे सकाळी सकाळी मी Blouse स्टिचिंगला घेतलेले आहेत. तर फास्ट जर तुम्हाला काम करायचं असेल तर अशा वेळेस मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की आदल्या दिवशीच आपल्याला जे कटिंग वगैरे असेल ते करून ठेवायचं आहे. तर जस्ट मला पंधरा मिनिट झाले, इथे मी Blouse स्टिचिंगला घेतलेले आहे. तर आपलं प्रिन्सेस कट Blouse आहे ते इथे माझं टीच झालेलं आहे. तर चला म्हटलं टीच करता करता तुम्हाला माहितीच आहे, मी बऱ्याच वेळा तुम्हाला टीचिंग कटिंग दाखवलेलं आहे प्रिन्स कट. तर हे बत्तीस साईजचं आहे, त्याच्यामुळे मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवणार आहे, कारण बत्तीस साईजचे मी बरेच प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंग आणि टीचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि बघा मग मैत्रिणींनो, म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं बोलावं, कारण भरपूर सारे आपण शिलाईचं काम करतो, तुम्ही सुद्धा करत असतील आणि तुम्हाला सुद्धा भरपूर असे निगेटिव्ह कमेंट्स येत असतील. आता मला सुद्धा शिलाई काम मी करते, परंतु मला शिलाई कामाविषयी खूप निगेटिव्ह काही बोललं जातं की शिलाई काम करताना असं होतं, त्रास होतो, हे होतं, ते होतं, भरपूर सारे काही कमेंट्स येतात, ते आपण नंतर डिस्कस करणारच आहोत. तर तुम्हाला पण त्रास होतो का ते मला सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगा, आणि कसा त्रास होतो म्हणजे कशामुळे त्रास होतो. आता मी तुम्हाला सांगते, शिलाई काम तुम्ही करत असतील आणि तुम्हाला त्रास होत असेल तर काही तुम्हाला मी असे उपाय सांगणार आहे की जेणेकरून ते तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला सुद्धा त्रास होणार नाही. आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्हाला सुद्धा त्रास होतो, तर मला मशीनमुळे त्रास होत नाही. तर मला ऑलरेडी म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की मला खूप लग्ना आधीपासूनचा मला म्हणजे जवळजवळ मी कॉलेजला होती अकरावीला तेव्हापासून मला चष्मा लागलेला आहे. तर मला ते तेव्हापासूनचा डोळ्यांचा फक्त मला त्रास आहे, तर जास्त पण नाही, मी ओव्हरलोड काम घेत करतच नाही, तरी सुद्धा म्हणजे जितकं आपलं काम होतं तितकं मी काम करत असते. तर मला बऱ्याच वेळा अशा कमेंट्स करतात, म्हणजे कमेंट्स येतात की मशीनवरती शिलाईचं काम केल्यानंतर कंबर दुखतं किंवा मणक्यामध्ये गॅप पडतो किंवा आपला हात दुखतो, त्याच्यानंतर आपलं जे जसं की डोळ्यांना नंतर त्रास होतो, खूप साऱ्या कंबरदुखी वगैरे अशा पद्धतीने त्रास होतात, अशा खूप निगेटिव्ह कमेंट्स येतात. तर तुम्हाला सुद्धा येत असतील. तर या हे त्रास आपल्याला होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचंय, शक्यतो तुम्हाला सर्वात पहिल्यांदा काय करायचंय, ह्या निगेटिव्ह कमेंट्स येतात ना त्याच्याकडे दुर्लक्ष करायचंय. कारण जर तुम्हाला एखाद्याने सांगितलं बापरे आता तुम्ही शिलाई काम करणार आहेत आणि मग आता तुम्हाला त्रास होणार, आता तुम्ही शिलाई काम करता, आता तुम्ही पैसे कमवणार, परंतु ते नंतर ते पैसे त्याच्या दुप्पट तिप्पटने तुम्हाला खर्च करायला लागतील स्वतःवरती, म्हणजे असं त्रास होईल तसं त्रास होईल, आणि जे तुम्ही दोन दोन पैसे कमवता त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पटने पैसे तुम्हाला तिथे घालवावे लागतील, अशा साऱ्या भरपूर साऱ्या कमेंट्स येतात. तर असं असं राहिलं असतं तर भरपूर काही टेलर आहेत, प्रोफेशनल टेलर वगैरे, त्यांचं कंटिन्यू हे बिझनेस आहे, त्यांनी तर हे काम केलंच म्हणजे करायलाच नको पाहिजे. ओके, मग असं ह्या भीतीने तर कोणीच काम करणार नाही, बरोबर? तर असं बिलकुल नाही. हे निगेटिव्ह कमेंट्सकडे तुम्हाला सुद्धा दुर्लक्ष करायचं आहे आणि मी सुद्धा दुर्लक्ष करते, मला सुद्धा कमेंट्स येतात, हो थोडंफार त्रास होतो, पण असं पण नाही की आपल्याला डेली म्हणजे मशीनमुळेच त्रास होतो, असं बिलकुल नाही आहे. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला जाणाऱ्या ज्या महिला असतात किंवा कोणी पण असतात जॉबला जात असतील, त्यांचं ऑफिशियल काम असेल तर त्यांना सुद्धा त्रास होतो. बसून बसून काम करतात तर ते म्हणतात की बसून काम करता म्हणून त्रास होतो, मग ते शिलाई काम करता का? नाही, ते त्यांचं जॉब करतात तरी सुद्धा त्यांना त्रास होतो. एखादं कोणी कोणतं पण काम असू दे तरी त्यांना थोडंफार कुठला तरी त्रास झाला तर ते त्याच्यामुळे त्रास होतो का? बिलकुल नाही, म्हणून काम सोडून द्यायचं तर नाही, अजिबात नाही. तर त्याच्यावरती आपण निवारण करायचं, म्हणजे जसं की त्याच्यावरती आपण सोल्युशन शोधायचं. तर जसं की आता आपण आपलं जो काम आहे ते शिलाई काम आहे, शिलाई कामाविषयी तर खूप निगेटिव्ह बोललं जातं. आता मी सुद्धा शिलाई काम करते, तर माझं सुद्धा शिक्षण झालेलं आहे, तरी मला निगेटिव्ह कमेंट्स येतात की तुम्ही शिलाई काम करताय, हे काम नको करायला पाहिजे, त्याच्याने असं होतं तसं होतं, त्रास होतो नंतर. परंतु मी दुर्लक्ष करते आणि मला ते काम आवडतं म्हणून मी ते काम करत असते. तर ऍक्च्युली आता मी तुम्हाला इथे सांगते, ज्यावेळेस तुम्ही शिलाई काम करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, सर्वात मेन म्हणजे तुमची शिलाई मशीन आहे ना, तुम्ही कस्टमरचे Blouse शिवत असतील, सर्वात पहिल्यांदा कस्टमरचे तुम्ही Blouse शिवत असतील तर तुम्ही फुल सेटरची मशीन वापरा. ओके, जर तुमचा बजेट नसेल तर तुमच्याकडे जर हाफ सेटरची मशीन असेल तर त्याला तुम्ही मोटर बसवून घ्या. आता माझ्याकडे पण सिम्पल मशीन आहे, परंतु फुल सेटलची त्याला मी मोटर बसवलेली आहे, त्याच्यामुळे माझं काम हे फास्ट होतं. ओके, मेन मुद्दा पहिला पॉईंट आपला हा आहे, जर तुमची मशीन तुम्ही जर घेण्याचा विचार करत असतील, तुमचा बजेट जास्त असेल तर तुम्ही जी चांगल्या क्वालिटीची मशीन असते, वीस पंचवीस हजाराची मशीन असते ती तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमचं कमी बजेट असेल तर तुम्ही हाफ फुल सेटलची मशीन घेऊ शकता, आणि त्याच्यापेक्षा सुद्धा कमी बजेट असेल तर हाफ सेटलची घेऊ शकता. परंतु त्याला तुम्ही दीड हजारापर्यंत किंवा दोन हजाराच्या आत आपल्याला मोटार येते मशीनला, ती मोटार बसवायला विसरू नका, ती मोटार नक्की बसवा, जेणेकरून तुम्हाला पॅन्डल मारावं लागणार नाही आणि पायाचा पण त्रास होत नाही किंवा कमरेचा वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये त्रास होत नाही. कमरेचा म्हणजे पायाचा शक्यतो त्रास होत नाही आणि आपलं स्पीडने पटकन फास्ट काम होतं. त्याच्यामुळे आपल्याला एखादं काम आपलं जे अर्ध्या तासात म्हणजे एक दीड तास लागतो ते आपलं अर्ध्या तासामध्ये काम होतं मोटारीवरती. तर मेन पॉईंट हे तुम्हाला इथे चेंज करायचंय. त्याच्यानंतर जर तुमचं कंबर वगैरे दुखत असेल किंवा बऱ्याच वेळा काय होतं की नाही मशीनवरती बसल्यानंतर बसून बसून काम करतो, त्यावेळेस आपलं जे पाठीचा भाग असतो तो असं फुगतो बॅक साईडने, अशा पद्धतीने सुद्धा बोललं जातं. मला बऱ्याच मैत्रिणी बोलतात, परंतु मी शिलाई काम करताना तुम्ही बघू शकता मी नेहमी स्टूलवरती बसलेली असते. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा बघा, मी खुर्चीवरती, माझ्या मशीनजवळ खुर्ची बिलकुल राहत नाही, खुर्चीवरती मी कधीच बसत नाही. Blouse मी कंटिन्यू शिवत असते, त्यावेळेस मी स्टूलवरती बसते. तुम्ही काय करा, स्टूलवरती बसा, त्याच्यावरती तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल ना सवय पाडा. कारण कसं स्टूलवरती बसल्यानंतर आपण अशा पद्धतीने स्ट्रेट बसणार, म्हणजे जो आपला मणका असतो पाठीचा तो असं स्ट्रेट राहणार आहे, तो अशा पद्धतीने कुबूड काढून आपण बसणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचंय, स्ट्रेट स्टूलवरती हे स्ट्रेट बसलं जातं आणि मी त्याच्यामुळेच मी स्टूल वापरत असते. मी खुर्ची बिलकुल वापरत नाही, कारण बरेच म्हणतात की खुर्ची वापरा, खुर्चीवरती आरामदायी असतं, परंतु मला खुर्चीपेक्षा ना स्टूल जास्त योग्य वाटतं, कारण त्याच्यावरती आपण सरळ बसू शकतो आणि आपलं मला कम्फर्टेबल वाटतं, तर हे स्टूल योग्य वाटतं मला. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता शक्यतो हाफ सेटल फुल सेटल ह्या अशा मशीन असल्या त्याला लाईट येत नाही. जी आपली वीस हजाराच्या पुढे जी मशीन असते त्याला लाईट असते इथे, तर डोळ्यांना वगैरे त्रास होतो. तर माझं सुद्धा म्हणजे घेण्याचा विचार आहे, परंतु मला ही मशीन पण विकायची नाही, कारण ह्या मशीन सोबत माझं खूप काही फिलिंग्स अशा जुडलेल्या आहेत, कारण ह्याच मशीन पासून मी शिकली आणि मला आवड निर्माण झाली आणि खूप छान अशी ही मशीन मला लाभदायक ठरलेली आहे. त्याच्यामुळे मला ही मशीन सोडूशी वाटत नाही. तर मी जरी घेतली तरी सुद्धा ही मशीन ठेवणार आहे. तर कसं आहे, त्या मशीनला लाईट असते आणि ती लाईट आपली लावली का आपल्याला डोळ्यांना सुद्धा इथे कमी त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो मग तुमचा बजेट असेल तर तुम्ही तशी मशीन वापरू शकता, त्याच्यावर जास्त स्पीड असतो आणि फास्ट काम होतं. त्याच्यानंतर मशीन तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्रास होऊ नये म्हणून मशीन तुम्हाला आपल्याला पण त्रास होऊ नये किंवा आपल्याला पण कामामध्ये फ्रेश वाटलं पाहिजे, आपलं पण मन एकदम प्रसन्न असं वाटलं पाहिजे, तर शक्यतो तुम्ही विंडो जवळ वगैरे ठेवा. शक्य असेल तर तुमची गॅलरी असेल, गॅलरी जवळ खिडकी असेल तर खिडकीजवळ तुम्ही मशीन ठेवा, म्हणजे तिथून आपण खिडकी ओपन केली तर उजाड पण भरपूर येतो, सूर्यप्रकाश येतो, त्याच्यानंतर हवा पण खेळती राहते आणि आपलं मन हे प्रसन्न पण वाटतं, थोडंसं आजूबाजूला पण आपल्याला निसर्ग वगैरे दिसतो. तर अशा पद्धतीने निसर्गाच्या सानिध्यात आपण बघून किंवा आपलं शुद्ध हवा घेऊन आपल्याला मन प्रसन्न वाटतं आणि उजाड पण असतो आणि कामामध्ये पण आपला इंटरेस्ट येतो आणि मन सुद्धा हे प्रसन्न राहतं. आता माझं जे इथे तुम्ही बघू शकता ही माझी मशीन आहे आणि इकडे मी आता पडदा ओढलेला आहे, कारण माझ्या माझ्याकडे या रूम मध्ये ना मोठा बल्ब लावलेला आहे, तर सूर्यप्रकाश जे उजाड असतं बाहेरचं सूर्यप्रकाश ते आणि हे मोठं लाईट आहे, म्हणजे जम्बो लाईट लावलेला आहे, तर ते लाईटचं जर असं कॉम्बिनेशन झालं ना तर ते असं झिगझाग होतं, त्याच्यामुळे मी इथे पडदा ओढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे विंडो आहे, तर मी ओपन करून देते. ज्यावेळेस व्हिडिओ मला शूट करायचा राहतो तर ते लाईट लावते मी, जेणेकरून ते व्यवस्थित तुम्हाला स्पष्ट मी दिसावी किंवा मी जे शिकवते ते तुम्हाला स्पष्ट दिसावं, त्याच्यासाठी मी ते जम्बो लाईट लावलेले आहे. तर अशा पद्धतीने खिडकीजवळ तुम्ही म्हणजे मशीन वगैरे ठेवू शकता.
मेन म्हणजे पॉइंट म्हणजे कसं आहे, कंटिन्यू काम करणं आणि थोडंसं अधूनमधून आदला बदला काम करणं, त्याच्यामध्ये लय बदल आहे. तुम्ही जर कंटिन्यू, आता मी तुम्हाला बऱ्याच वेळा म्हटलेलं आहे, आता मला तुम्ही दिवसातून मी तुम्हाला सांगते तुम्ही दहा ब्लाऊज सुद्धा शिवू शकता, ओके. आणि ते शक्य आहे. जर तुम्ही सकाळी नऊ नऊ वाजेपासून बसला तर ते संध्याकाळपर्यंत कंटिन्यू सहा वाजेपर्यंत बसले कंटिन्यू मध्ये कोणताही ब्रेक न घेता पंधरा वीस मिनिटाचा फक्त जेवणासाठी ब्रेक घेतला आणि कंटिन्यू बसले तर तुमचे ते ब्लाऊज पण शक्य होतील. मोटारीवरती जर तुम्ही शिवत असतील आणि ते अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली असेल तर सात आठ ब्लाऊज किंवा सहा सात ब्लाऊज सुद्धा तुमची जशी कॅपॅसिटी असेल तसं तुम्ही ते शिवू शकता. परंतु तितकं आपल्याला काम करायचं नाहीये. मी तरी करत नाही. मी फक्त दिवसाला तीन ब्लाऊज, कधी कधी मी दोनच ब्लाऊज शिवते, कधी कधी एकच ब्लाऊज शिवते. का तर मला पण जास्त त्रास व्हायला नको आणि मी घरातूनच काम करते. त्याच्यामुळं जर तुम्हाला असं त्रास होत असेल, तुमचं टार्गेट असेल की नाही बाबा आज आपल्याला इतके, तर तुम्ही एक मनाला असं टार्गेट ठेवून घ्या की मी आज इतके ब्लाऊज शिवणार आहे. तर तो टार्गेट तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. असं नाही की आज तुम्ही सहा सात ब्लाऊज शिवले, उद्या चार पाच शिवले, परवाला परत तीन शिवले, चार शिवले, तर अशाने काय होतं एखाद्या दिवशी खूप असं लोड येतो, एखाद्या दिवशी मग ब्रेक वाटतं. म्हणजे कंटिन्यू जर तुमचं हे असं काम असेल तर थोडंसं लिमिटमध्ये काम ठेवा आणि ते सातत्याने करा, तर त्याच्यामध्ये खूप छान अशी इम्प्रुव्हमेंट होते आपली. आणि कामामध्ये सातत्य ठेवलं ना आपलं कामामध्ये नेहमी, तर ते केव्हा पण फायदेशीरच ठरतं. म्हणजे ते कमी काम असे ना, कमी काम आपण का करेना तरी त्याच्यामध्ये आपल्याला यश हे मिळतच असतं. तर मी ज्यावेळेस काम करते तर मी आता सकाळी इथे ब्लाऊज शिवायला बसली, तर मी हे ब्लाऊज आता माझं बॅक साईड पण इथे तयार झालेलं, फक्त आपली फिटिंग बाकी आहे आणि पायपिंग करायची आपल्याला. तर हे सुद्धा बॅक साईडचा पार्ट मी इथे शिवून घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर आता बोलता बोलता मी तुम्हाला सांगते, हे बघा बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणी जी ब्लाऊज शिवतात तर ही जी बॅक साईडची डिझाईन आहे ना ती खालीवर होते, ह्या बाजूने खालीवर होते, तर ते होऊ नये त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. मला कमेंट्स पण आल्या होत्या, तर ते माझ्याकडनं टीच झालं आणि त्याच्यानंतर अजून माझ्याकडे एक ब्लाऊज आहे तर मी त्याच्यावरचं बनवून तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने टीच करेल, जेणेकरून जी वर्कची डिझाईन असू द्या, काठपदरची असू द्या, पाठीला जर तुम्हाला काठ पाहिजे असतील तर ते एका लेवलमध्ये कशी यायला पाहिजे त्याच्यावरती मी सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेल. तर मेन म्हणजे आता मी सकाळी इथे ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे, तर हा ब्लाऊज जवळजवळ मी अर्ध्या तासात एवढा ब्लाऊज शिवलेला आहे. आता अजून अर्धा तास बसली का पूर्ण ब्लाऊज हा इथे तयार होणार आहे. म्हणजे जवळजवळ मी एक तासामध्ये ब्लाऊज शिवणार शिवणार आहे. आणि त्याच्यानंतर काय करणार आहे, थोडासा ब्रेक घेणार आहे, हुक वगैरे लावायचं किंवा माझ्याकडे जे कस्टमरचे आधीचे कस्टमरचे दुसरे ब्लाऊज आलेलेच असतात आपल्याकडे कंटिन्यू, म्हणजे आपण विचारच करतो ना आज आपण हे ब्लाऊज शिवले उद्या ते ब्लाऊज शिवणार आहे, मग मला उद्या कोणते ब्लाऊज शिवायचे आहेत ना, एक ब्लाऊज शिवून झाला का उभ्याने कोणतं तरी, आता हे मशीनवरती आपण बसून काम करतो, ओके, म्हणून आपल्याला कमरेचा त्रास होऊ नये म्हणून आपण काय करायचंय, एक ब्लाऊज शिवून झाला का आपल्याला दुसरे ब्लाऊज कट करायला घ्यायचंय. एखादा ब्लाऊज तुम्ही कट करू शकता उभ्याने टेबलवरती वगैरे, किंवा तुम्ही त्याच्यानंतर अजून चेंजेस करू शकता, हुक लावायचं म्हणा किंवा साडीला हात शिलाई वगैरे पिको फॉल झाली असेल तर हात शिलाई वगैरे करणं, ब्लाऊजला हात शिलाई करणं, हे कामं तुम्ही किरकोळ अशा पद्धतीने जागा चेंज करून तुम्ही करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण लोड होणार नाही आणि तुम्हाला पण त्रास होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, पाणी प्यायच्या निमित्ताने आपण कसं जवळ पाणी घेऊन बसलं तरी सुद्धा आपल्याला काय होतं की आपण उठत नाही, कंटिन्यू काम करत असतो. तर तसं न करता तुम्ही पाणीच्या निमित्ताने किंवा वॉशरूमच्या निमित्ताने तरी तुम्हाला उठबस करायला पाहिजे अधूनमधून, म्हणजे जेणेकरून तुमचं कंबर पण हलकं होईल आणि तुमचे पाय पण मोकळे होतील. तर अशा पद्धतीने कामाचं रुटीन ठेवायचं, म्हणजे त्रास होणार नाही आणि कामात पण तुम्हाला फ्रेशपणा वाटेल. त्याच्यानंतर मेन म्हणजे पॉइंट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही शिलाईचं काम करत असेल तर तुम्हाला व्यायाम करायचा आहे. आता मी सुद्धा कधी कधी व्यायाम करत नाही, कारण व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, सकाळी आता आपली पण दगदग असते, पण शक्य असेल तर व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, जेणे जेणेकरून आपल्याला त्रास होऊ नये. व्यायाम जर केलं, कमरेचा वगैरे व्यायाम केला तर खूपच छान आहे. तसं युट्यूबवरती वगैरे खूप छान छान व्हिडिओ असतात, कमरेचा त्रास होतो, मणक्याचा त्रास होतो, तो कोणता व्यायाम वगैरे केला पाहिजे, तर ते सारे काही व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती भरपूर तुम्हाला, आपल्या नाही म्हणजे युट्यूबवरती तुम्हाला भेटतील, तर तुम्ही सर्च करून ते फॉलो करू शकता. अशा पद्धतीने आपण हे म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही रुटीन ठेवलं तर तुम्हाला त्रास होणार नाही. आणि नेहमी तुम्हाला असं दिवसाचं जे रुटीन असेल तुमचं शिलाई कामाचं, त्याच्यामध्ये अदलबदल हे रुटीन ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आता मी हे काम केलं तर नंतर ते काम केलं. आता इथे बघू शकता जवळजवळ आता दहा म्हणजे दहा वाजलेले आहेत. मी साडेनऊच्या दरम्यान थोडीशी बसली होती, तर दहा वाजेच्या दहा वाजलेले आहेत. तर मी इथे अर्ध ब्लाऊज शिवलं, ते मला कंप्लीट करायचं होतं, परंतु म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. तर मला बऱ्याच वेळा म्हणजे बरेच माझ्या खूप दिवसापासून मनात पण होतं की तुमच्याबरोबर शेअर करेल. तर अशा वेळेस आपल्याला त्रास होतो, निगेटिव्ह विचार करतात, मग आपल्या पण डोक्यात असा निगेटिव्हपणा येतो, म्हणून आपण शिलाई काम हे सोडायचं सोडून द्यायचं का नाही. तर मी सुद्धा शिलाई काम सोडलेलं नाहीये, मी सुद्धा कंटिन्यू शिलाईचं काम करते, परंतु मी अशा पद्धतीने माझं रुटीन हे अदलबदल करून घेते. आणि घरातून काम केल्याने जास्त फायदा होतो, कारण कसं आहे, आपण शॉप शॉपवरती काम करणं आणि घरातून काम करणं याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. घरात काम केलं तर आपला अर्धा तास किंवा एक तास आपल्याला दुपारच्या वेळी म्हणजे आराम पण करता येतो, आपल्या शरीराला आराम पण भेटतो, त्याच्यानंतर मुलांकडे पण लक्ष दिलं जातं. ओके, तर हे मेन आपले मेन फायदे आहेत. आणि आपले घरातले कामं पण व्यवस्थित होतं. एखादं काम आपलं सकाळी फास्ट नाही पण झालं तरी आपण ते नंतर पण करू शकतो. जसं की आता समजा कपडे असले किंवा भांडे असले किंवा लादी पुसायची वगैरे असली तर आपण ते सुद्धा आता दोन ब्लाऊज शिवले की नाही बाबा आता मला थोडंसं ब्रेक पाहिजे, तर त्या ब्रेकमध्ये तुम्ही घरातलं पण काम करू शकता. मी सुद्धा तेच करते. माझं काम थोडंसं आता दोन ब्लाऊज शिवले समजा तर मी मी लगेच दुसरं काम घेते, म्हणजे जेणेकरून शरीराला हे दुसरी चालना भेटते, दुसरं हालचाल करायला भेटते, कंटिन्यू कंबर वगैरे भरून येत नाही आणि मणक्याला पण त्रास होत नाही. अशा पद्धतीने मी काम करत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही मशीनवरती बसता त्यावेळेस काय करायचंय, तुम्हाला अशी ही जड कैची असते तर इथे त्रास होतो. ओके, तर तुम्हाला धागा इथे शिवताना ना धागा कट करण्यासाठी तुम्हाला छोटी कैची असते, तर ती माझी आता खराब झाली, किंवा रेग्युलर आपली कैची असते हलकी क्वालिटी, म्हणजे हलकी असते, क्वालिटी चांगली असते, हलकी असते, तर ती वजनाला कमी असते, तर ती तुम्हाला वापरायची जेणेकरून तुम्हाला हाताला सुद्धा त्रास होत नाही. फक्त ही ही जी असते ती थोडीशी हेवी असते, जड असते, त्याच्यामुळे ती पकडून पकडून आपला त्रास होतो. आणि शक्यतो कैचीला सुद्धा धार तुम्हा म्हणजे कैचीला सुद्धा तुम्हाला ऑइल सोडायचे आहे, जेणेकरून ती व्यवस्थित फास्ट आणि अशी जास्त जड जात नाही, ती व्यवस्थित चालते. मशीनला सुद्धा तुम्हाला फास्ट काम करायचे असते तर रेग्युलर तुम्हाला ऑइल त्याच्यामध्ये एक दिवस ऍड करून काय होईना, पण एक दोन दिवस ऍड करून काय होईना, तुम्हाला ऑइल हे सोडायचं आहे. रोजच सोडलं तर चांगलीच गोष्ट आहे. एक दोन दिवस ऍड करून जरी तुम्ही ऑइल रात्रीच्या वेळेस सोडून ठेवलं ना तर मशीन सुद्धा एकदम सॉफ्ट आणि फास्ट चालते. हे म्हणजे मला सुद्धा अनुभव आलेला आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही रुटीन ठेवलं ना तुम्हाला बिलकुल त्रास होणार नाही. तर इथे आता आपण कामाला कंटिन्यू सुरुवात करणार आहोत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे जे माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलं होतं ना, तर हे पार्टीवेअरची साडी आहे आणि त्यांचा एक ब्लाऊज मी टीच करून दिलेला आहे, दिला आणि तो माझ्याकडेच आहे. त्यांनी ट्राय करून बघितला आणि त्याच्यानंतर त्यांचे जवळजवळ चार ब्लाऊज होते माझ्याकडे, तर हे चारही पण ब्लाऊज मला टीच एक झालेला आहे. त्याच्यानंतर आता हा पण होतच आलेला आहे आपला, आता आपण हा टीच करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर इथे मी हा पण ब्लाऊज इथे कट करून, म्हणजे माझं आजचं रुटीन असं असणार आहे. हे बघा, हा पण कट करून ठेवलेला आहे, सिंपल आहे. ओके, तर हा पण कट करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, तर मी हा कट केला नाही. मला काल टाइम होता, म्हणजे मी करणार होती, परंतु कसं आहे ना, हे दोन ब्लाऊज कट केले, म्हणजे कट केले आणि हे शिवून झाले का त्याच्यानंतर टेबलवरती मी उभं राहून आणि हा पण याचं Paper cutting करणार आणि नंतर कट करणार. मग त्याच्यानंतर तर इथे मला उभं राहायला पण वेळ भेटेल आणि माझं जी शरीराची हालचाल आहे ती पण इकडे होईल, त्याच्यामुळे मी हा कट करायचा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने रुटीन ठेवलं ना तर त्रास एक कमी होता आणि ज्यांना पण मशीन कामामुळे त्रास होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नियम फॉलो करा. आणि स्टूल, आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतात स्टूलवरती बसल्यामुळे त्रास होतो, तर मला तरी वाटतं की स्टूलवरती बसल्यानंतर बिलकुल त्रास होत नाही. मी कंटिन्यू स्टूलवरतीच काम करते आणि खिडकीजवळच माझी मशीन असते, तर मी खिडकीजवळ काम करत असते.
आणि शक्यतो रात्रीच्या वेळी काम करणं टाळा. शक्यतो रात्रीच्या मशीनचं काम केलं ना, रात्रंदिवस काम केलं. कधी कधी काही ताईंना कंटिन्यू काम करतात. मी सुद्धा लॉकडाऊनच्या दरम्यान थोडंसं आहे ना रात्रीच्या पण काम करायची तर थोडंसं त्रास होतो, त्याच्यामुळे आपण कंटिन्यू ऑफिशियल जसं ऑफिसचे कामं असतात, सकाळी गेलं का संध्याकाळी आपल्या आपल्या घरात येतं, म्हणजे रात्रभर आपल्याला विश्रांती असते. त्याच पद्धतीने आपलं पण शेड्यूल ठेवायचं आहे. मग ते कोणतं पण काम असू दे, त्याच्यामध्ये जर लिमिट असेल, शेड्यूल असेल तर ते कामामध्ये कधीच कंटाळवाणा येत नाही आणि सातत्य असलं तर अगदी फायदेशीर ठरतं. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या पद्धतीने कामं करायची आहेत. आता इथे हा ब्लाऊज शिवून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंग इथे आहे ना जवळ इथे अशा पद्धतीने सिल्वर कलरचं वर्क आहे, तर मी इथे पायपिंग आहे ना सिल्वर कलरची करणार आहे. त्याच्यासाठी आपण मला काय करायचं आहे, मी डोरी पायपिंग इथे करणार आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग पण दिसेल त्या ब्लाऊजला. आणि त्याच्यामध्ये जे वर्क आहे ना तर त्या कॉम्बिनेशनमुळे जर मी पायपिंग केली ना ब्लाऊजला अजूनही सुंदर असा लुक येणार आहे. कस्टमर सुद्धा बघून खुश होईल. ह्या पद्धतीने आपल्याला कामं करायचे आहेत. ओके, तर सर्वात पहिल्यांदा डोरी पायपिंग करण्यासाठी मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे मी दाब चेंज करून घेत आहे. दाब चेंज म्हणजे सिंगल दाब मी वापरते, कारण डोरी पायपिंगसाठी बेस्ट असतं ते, कारण मशीनची पण सेटिंग सारखी सारखी चेंज केली तर मग ती खराब होते. त्याच्यामुळे डोरी पायपिंग करण्यासाठी ना सिंगल दाबाचा वापर करायचा आहे. आता इथे डोरी पायपिंग ह्या पद्धतीने माझ्याकडे डोरी आहे तर त्याच्याने आपण पायपिंग करणार आहोत. तर पट्ट्या सर्वात पहिल्यांदा इथे कट करून घ्यायच्या आहेत. तर एक इंचाच्या पट्ट्या कट केल्या तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. आता मला इथे प्रॅक्टिस आहे म्हणून एक इंचाचं परफेक्ट असं मी कट करते. जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही मार्किंग करून सुद्धा इथे कट करू शकता. तिरकस भाग असतो तो तिथे आपल्याला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा आहे.
थोडीशी तुम्हाला अशी लूज वाटत असेल तर तुम्हाला डबल एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ती अशी पायपिंग आहे ना, डोरी पायपिंग ती टाईट असणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली इथे पायपिंग ही तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजला लावून घेणार आहोत. लावल्यानंतर इतकी सुंदर अशी फिनिशिंग येणार आहे आपल्या ब्लाऊजला. आता इथे लावून झालेली आहे, ती आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत आपण या पद्धतीने. आणि अगदी त्याच्यामध्ये खाच्यामध्ये शिलाई मारायची किंवा तुम्ही एक दाबाचा अंतर सोडून जरी शिलाई मारली तरी सुद्धा खूप छान अशी फिनिशिंग दिसते. मैत्रिणींनो, ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला जे तुम्ही मशीनवर बसता, ज्यावेळेस ब्लाऊज शिवतात त्यावेळेस तुम्हाला दाबाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सुईकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही तुम्हाला. हे तुम्हाला कोणत्याच व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहेत. तर इथे आपल्याला दाबाकडे लक्ष द्यायचंय. दाबाच्या सरळ आपलं कपडा जातोय की नाही ते आपल्याला बघायचंय. नाही तर बरेच तुम्ही असे ब्लाऊज बघा की आता माझ्याकडे मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते तर ब्लाऊज येतात ना, त्यावेळेस मी बघते मापाचे ब्लाऊज असतात, खूप वाकडे तिकडे शिलाई असतात, फिनिशिंग नसते, कुठेतरी कपडा निघालेला असतो, व्यवस्थित कटिंग पण नसते. जसं की आपण जे फिटिंग करतो ते साईडची बाजू कमी जास्त असते, खूप प्रॉब्लेम असतो, म्हणजे खूप विचित्र दिसायला खूप विचित्र दिसतं दिसतं. त्याच्यामुळे तसं न करता तुम्हाला फिनिशिंगकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार ताई फिनिशिंग म्हणजे काय, तर एखाद्या दिवशी मी सेपरेट त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही फिनिशिंग देण्यासाठी कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे ना, ते सुद्धा डिटेलमध्ये सांगेल. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आणि ज्या कोणी नवीन ताई असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नोटिफिकेशन पण तुम्हाला येतील. बेल आयकॉनचं बटन सुद्धा क्लिक करा.
आता इथे आपली दोरी पायपिंग संपूर्ण लावून झाली आहे. वरती येऊन आपण खाचेमध्ये इथे शिलाई पण देऊन घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं, हा जो आतमधचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अल्टर म्हणजे आतमधून पण तुम्हाला हे कपडा दिसू नये म्हणून तशी पण आपल्याला पायपिंग अंडरग्राउंड पायपिंग करता येते. ते पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सेपरेट अंडरग्राउंड पायपिंग कशी बनवायची, तशी पण तुम्ही बनवू शकता. आता मैत्रिणींनो अशा पद्धतीने आता दोरी पायपिंगसाठी आपण सेपरेट वेळ काढला, बरोबर आहे, नाहीतर आपला हा ब्लाऊज केव्हाच तयार झाला असता. मग आता तुम्हाला ब्लाऊजची शिलाई, तुम्ही आता हे मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिलाई शिवते, तर आता हा ब्लाऊज शिवला आहे, याच्यामध्ये मी दोरी पायपिंग तयार केली. मग तो कपडा पण माझाच आहे पायपिंगचा. मी अशा पद्धतीने copper colour, golden colour, golden मध्ये जे शेड असतात ते सर्व, आणि आपला हा म्हणजे हिरवा, त्याच्या पद्धती हिरवा कलर पण खूप चालतो, त्याच्यानंतर रेड कलर, जांभळा कलर, अशा पद्धतीने जे कॉमन कलर खूप चालतात ना ते मी कपडे घेऊनच येते पायपिंगसाठी, म्हणजे जेणेकरून पायपिंग दोरी पायपिंग सांगितली की ते कपडा घेऊन आपल्याला करता येतं. नाही तर मग काय होतं, काय वेळेस आहे ना कॉन्ट्रास्ट करायला सांगितलं ना तर आपल्याकडे कपडा पण अवेलेबल राहत नाही, अस्तरचं खूप विचित्र दिसतं. आता इथे मी पायपिंग केली तर याचं मी एक्स्ट्रा चार्जेस घेणार. म्हणजे कसं आहे, आता इथे दोरी पण मी टाकली, दोरी मी विकत आणते, कपडा पण विकत आणते, त्याच्यामुळे मी शिलाई जी असते त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा घेणार आहे. आणि त्याला मी अजून बाव पण तयार करणार आहे, म्हणजे रिबन तयार करायची आपल्याला बॅक साईडला, आणखीनच लुक येणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही आपली इथे पायपिंग झालेली आहे. खूप सुंदर अशी पायपिंग दिसते आणि तुम्ही आतमधून सुद्धा फिनिशिंग बघू शकता. कुठेही कमी जास्त कपडा नाही, एकसारखं कट केलेलं आहे मी, कमी जास्त कुठेही नाही, वाकडं तिकडं किंवा जास्त कपडा ठेवून टाकला असं पण नाही. तर आतून सुद्धा फोल्ड केला ना तर दिसायला ब्लाऊज हा खूप सुंदर दिसतो, घालायला पण कम्फर्टेबल वाटणार आहे. त्यांना कुठेही जास्त फॅब्रिक वगैरे ठेवलेलं नाही, अगदी लिमिटमध्ये इथे एक इंचाचंच मी मार्जिन ठेवलेली आहे, दोन इंचाची अडीच इंचाची अशी मार्जिन ठेवायची नाही. ते घातल्यानंतर इथे गोळा होतं, आपली जी फिटिंगची लाईन असते तिथे गोळा होतो, त्याच्यामुळे ते तसं आपल्याला काम करायचंच नाहीये. अगदी लिमिटमध्ये कोणती पण गोष्ट ठेवायची आपल्याला, मार्जिन वगैरे जास्त मार्जिन घेतली तरी सुद्धा फिटिंगला प्रॉब्लेम येतो. म्हणून तुम्हाला मी सांगते नेहमीप्रमाणे प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यानंतर आपोआप सवय होते आणि आपल्याला ते नंतर खूप सोपं जातं.
आता इथे आपल्याला बाव तयार करायची आहे. बघा मग मैत्रिणींनो, इथे आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे शिवून. तर पायपिंग आणि इथे बाव लावलेली, इथे किती सुंदर असा लुक आलेला आहे. सिंपल नेक आहे परंतु खूप छान असा लुक आलेला आहे. तर ह्या बावमुळे जास्त लुक आला आहे आणि पायपिंग पण केली ना त्याच्यामुळे सुंदर असा लुक आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता पार्टीवेअर साडीवरती ज्यावेळेस आपण वेअर करतो त्यावेळेसच खूप सुंदर दिसतो आणि मीडियम असं जास्त डीप पण नाही आणि जास्त छोटा पण नाही, अशा पद्धतीने मीडियम नेक शिवलेला आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर इथे आपला हा एक ब्लाऊज रेडी झाला. आता आपला हा दुसरा ब्लाऊज लगेच आपल्याला टीच करायला घ्यायचा आहे. तर हा सुन सिंपल असा राऊंड नेक मध्ये आहे आणि सिंपल शिवणार आहे, तर तो लगेच सुरुवात करणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं रुटीन असणार आहे. आणि बोटनेक ब्लाऊजचं जमलं तर मी डिझाईन शेअर करणार आहे बॅक साईडचं. तर व्हिडिओ म्हणजे नक्की बघा, शेअर केल्यानंतर तुम्हाला माहितीच होणार आहे. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन आहे, कसं वाटलं ते तुम्हाला नक्की मला सांगा. तर आपण परत असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.